हे बघा, अशी पपईची बिया आहेत. अशी पपईची 5 बिया घ्यायचे, 5 बिया घ्यायचं. हे आपल्या उजव्या हातात घ्यायचं आणि थोडंसं रक्षा सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. रक्षा सुद्धा आपल्या हातात घ्यायचं आहे. थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे याच्यावरती. आणि त्याच्यानंतर हे हातात धरायचंय आणि बाळाचा हात काय करायचं, बाळाचा हात घ्यायचा आणि बाळाच्या हातावरती आपला हात ठेवायचा आहे आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमो हा मंत्र आपल्याला 108 वेळा डोळे बंद करून जपायचा आहे. जप करताना जर बाळाने हात काढले तर काढू द्यायचा आहे, आपला हात आपल्याला ठेवायचा आहे आणि 108 वेळा असं मंत्र तुम्हाला डोळे झाकून म्हणायचं आहे. मंत्र जप झाल्यानंतर हे काय करायचं आपल्याला, हे जे बी आणि हे रक्षा हे काय करायचं आपले जे ताईत आहे लहान मुलांचं, त्या लहान मुलाच्या ताईतमध्ये टाकून.